यामधनं बघा आता पिवळी पोटलीमध्ये तुम्हाला काय काय वस्तू घ्यायची आहे. हे पोटली जर तुम्ही केंद्रामधनं आणली तर यामध्ये काय काय वस्तू येतात आणि आपल्याला यामध्ये एक वस्तू आपल्या घरातली टाकायची आहे. यामध्ये रंगारी हिरडा आहे, तसेच तांब्याची पावलं आहेत, त्यानंतर तांब्याचा नाणा किंवा मग तांब्याचा नाणा नाही घेतला तर साधा सुद्धा घेतला तरी सुद्धा चालेल. एक वस्तू तांब्याची असली तरी सुद्धा चालेल. यानंतर एक हळकुंड येतं, नागकेशर आणि खडे मीठ, हे सर्व यामध्ये यासोबतच आपल्याला केंद्रामधनं जर आपण हा तोडगा घेतला तर यामध्ये सर्व येतं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरातले मूठभर गहू जे आहे ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि हे पोटली आपल्याला किचनमध्ये ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यानेच ती पोटली आपल्याला बांधायची आहे. यानंतर आता दुसरी पोटली जी आहे ते यामध्ये आपल्याला काय काय वस्तू असतात तर बघा यामध्ये रंगारी हिरडा आणि त्याचबरोबर वडाच्या झाडाची तीन इंचाची मूळ आपल्याला ही पोटली जी आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला लावायची आहे. दोघी पोटली तयार करून यावर सेवा करून आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे.